सावत्र भाऊंनी लाडकी बहीण योजनेत खोडा घातला, त्यांना जोडा दाखवण्याची वेळ आली असा आवाहन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणाले. महाविकास आघाडीच्या सरकारने अडीच वर्षांच्या कार्यकाळात महाराष्ट्राला अधोगतीकडे नेण्याचे काम केल्यानेच आम्ही हे महाराष्ट्र विरोधी सरकार उलथवून टाकले असे शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे काँग्रेस आणि महाविकास आघाडी सरकारवर हल्लाबोल केलाय. तरी या सभेला प्रचंड गर्दी झालेली पाहता महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर यांचा विजय निश्चित असल्याचे खात्री ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कल्याणात आले होते. तेलिया स्वर्गीय यशवंतराव चव्हाण क्रीडांगण येथे झालेल्या महाविजय संकल्प सभेमध्ये ते बोलत होते. या सभेचे वैशिष्ट्य ठरले ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भाषण ऐकण्यासाठी लाडक्या बहिणीने केलेली प्रचंड गर्दी. ही सभा झालेले क्रीडांगण लाडक्या बहिणींनी अक्षरशः फुलून गेलं होतं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये महाराष्ट्र देशामध्ये तिसऱ्या स्थानावर फेकला गेला होता, मात्र महायुतीचे सरकार आल्यावर आम्ही अवघ्या सहा महिन्यात हा महाराष्ट्र पुन्हा एकदा उद्योग, व्यवसाय, गुंतवणूक, स्टार्टअप, पायाभूत सुविधा अशा प्रमुख क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर आणला. त्यासाठीच आम्ही राज्यातील महाविकास आघाडीची सत्ता उलथवून टाकल्याचं सुतवाच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केला. तर लोकसभेतील आता फेक निगेटिव्ह आता चालणार नाही, जे संविधान बदलाची ओरड करत होते त्या काँग्रेस पक्षांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव करत खूप त्रास दिल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर आपल्याला अजिबात हलक्यात घेऊ नका. शिवसेना प्रमुखांचे विचार आणि धनुष्यबाण यांनी काँग्रेसच्या दावणीला बांधले ते महाविकास आघाडीचे सरकार आपण उलथवून टाकलं. जर का असं केलं नसतं तर कल्याण पश्चिमसह संपूर्ण महाराष्ट्रात विकास कामांची गंगा आज निर्माण झाली नसती. तर येत्या काळात कल्याण पश्चिम येथील मेट्रोचे कामही लवकरच सुरू होईल अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याणकर नागरिकांना आश्वस्त केले. आणि येत्या वीस तारखेला कल्याणात विश्वनाथ भोईर यांच्या विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय मी राहणार नाही असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. रवींद्र जाधव, कल्याण.
अरे तेवीस तारखेला काय ठेवायची की नाही?
अच्छा, पूर्ण जाळं आपण निर्माण करतोय, एंड टू एंड कनेक्टिव्हिटी देतोय, लोकांचं जीवनमान सुधारवतोय आणि सर्वसामान्य लोकांना आरामदायी प्रवास या मेट्रोतून देण्याचं योजना तुमच्यासाठी आम्ही केली. त्याला खोडा घातला, बदनाम केलं. ही योजना खोटी आहे, चुनावी जुमला आहे. ही काय भीक देताय का, लाच देताय का, विकत घेताय का? अरे काय काय बोलायला लागले हे दुष्ट सावत्र कपटी भाऊ.